नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, होमगार्ड जिल्हा हिंगोली आपण या ठिकाणी बघणार आहोत. हिंगोली जिल्ह्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवारांची. तर या ठिकाणी बघा, होमगार्ड जिल्हा उमेदवाराची अंतिम निवड व प्रतीक्षा यादी आहे. पथक आहे या ठिकाणी हिंगोली पथक आहे आणि हिंगोली पथकामध्ये अंतिम निवड झालेल्या उमेदवारांची गुणानुक्रमे यादी ही पुरुष उमेदवारांची यादी आहे, मेल उमेदवारांची यादी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. यानंतर बघा, सिरियल नंबर एकपासून आपण या ठिकाणी बघणार आहोत. सिरियल नंबर एकपासून हे तुमचं नाव आहे आणि हे तुमचे या ठिकाणी मार्क्स आहेत आणि हे पोलीस स्टेशन वगैरे त्यांनी दिलेलं आहे. हे तुमचं पथक आहे हिंगोली पथक आणि पुरुष उमेदवारांची ही यादी असणार आहे. तर बघा, सिरियल नंबर एकपासून यामध्ये या ठिकाणी किती विद्यार्थी घेतलेले आहेत अंतिम निवड यादीमध्ये, तर पंचवीस पंचवीस विद्यार्थी या ठिकाणी अंतिम निवड यादीमध्ये घेतलेले आहेत. हे तुमचे सर्व नावं असणार आहे, तुम्ही स्क्रीनशॉट याचा घेऊ शकता. हिंगोली जिल्हा आपण या ठिकाणी बघतो आहे. तर पंचवीस उमेदवारांची यादी यामध्ये झालेली आहे सिलेक्ट आणि यामध्ये महिला ज्या आहेत तर हिंगोली पथकामध्ये महिलांची यादी ही सहा महिला या ठिकाणी सिलेक्ट झालेल्या आहेत. हे तुम्ही नावं त्यांचे या ठिकाणी बघू शकता. आणि त्यानंतर आहे प्रतीक्षा यादी, पुरुषांची प्रतीक्षा यादी आहे. सिरियल नंबर एकपासून आपण या ठिकाणी बघतोय हिंगोली या पथकासाठी पुरुष उमेदवारांची वेटिंग लिस्ट म्हणजे प्रतीक्षा यादी. तर यामध्ये बघा, पंधरा उमेदवारांनी घेतलेले आहेत वेटिंग लिस्टमध्ये आणि महिलांचा विषय जर झाला तर महिला या ठिकाणी घेतलेल्या आहेत वेटिंगमध्ये, पाच महिला या ठिकाणी वेटिंगमध्ये घेतलेल्या आहेत. तर बघा, या ठिकाणी हे सर्व नावं जे असणार आहेत हे सर्व नावं असणार आहेत तुमचे वेटिंग लिस्टचे पुरुष उमेदवारांचे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता महिला उमेदवारांचे हे सर्व नावं असणार आहेत. म्हणजे पंधरा पुरुष उमेदवार आणि पाच महिला उमेदवार या ठिकाणी वेटिंगमध्ये घेतलेले आहेत. पुढचं जे पथक आहे ते पथक आहे वसमत पथक. वसमत पथकामध्ये पुरुष उमेदवारांची सिलेक्ट झालेले उमेदवार आहेत या ठिकाणी सतरा, सिरियल नंबर एकपासून सिरियल नंबर सतरापर्यंत हे सर्व उमेदवार या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. आणि या ठिकाणी ज्या काही महिला आहेत, महिला किती सिलेक्ट झालेल्या आहेत बघा या ठिकाणी, तर महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे या ठिकाणी सात सात महिला या ठिकाणी सिलेक्ट झालेल्या आहेत. तर बघा, सात महिला आणि सतरा पुरुष या ठिकाणी वसमत या पथकामध्ये सिलेक्ट झालेले आहेत. त्यानंतर पुढचं पथक बघू आपण, पुढची वेटिंग लिस्ट बघणार आहोत वसमत पथकामध्ये. तर वसमत पथकामध्ये पुरुष आहेत वेटिंग लिस्टवर दहा दहा पुरुष उमेदवार वेटिंग लिस्टवर असणार आहेत आणि या ठिकाणी पाच महिला उमेदवार वेटिंग लिस्टवर असणार आहेत. हे पुरुष उमेदवार आहेत दहा आणि हे पाच महिला उमेदवार आहेत वसमत या पथकासाठी वेटिंग लिस्टवर. तर पुढचं पथक बघू आपण. पुढचं पथक आहे कळमनुरी पथक. कळमनुरी पथकामध्ये अंतिम निवड झालेले पुरुष उमेदवार आहेत या ठिकाणी सिरियल नंबर एकपासून बघू आपण सिरियल नंबर पंचवीसपर्यंत. ओके, सव्वीस आहे, बघा या ठिकाणी सुरू होते हे सिरियल नंबर एक, सिरियल नंबर एकपासून आपण बघतोय. हे तुमचे सर्व नावं असणार आहेत या कॉलममधील कळमनुरी या पथकामध्ये. तर कळमनुरी पथकामध्ये अंतिम निवड झालेले उमेदवार बघा या ठिकाणी किती आहेत, तर सिरियल नंबर एकपासून आपण बघतोय या ठिकाणी एकतीस उमेदवार या कळमनुरी पथकामध्ये सिलेक्ट झालेले आहेत. आणि कळमनुरी पथकामध्ये महिला किती सिलेक्ट झालेल्या आहेत, तर महिला या ठिकाणी दहा सिलेक्ट झालेल्या आहेत. हे त्यांचे नावं आहेत सिरियल नंबर एकपासून सिरियल नंबर दहापर्यंत हे सर्व जे नावं आहेत ते महिला उमेदवारांचे नावं या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर वेटिंग लिस्ट काय आहे कळमनुरी पथकाची, तर यामध्ये बघा पुरुष उमेदवार वेटिंगवर आहेत या ठिकाणी आठ, नंतर नऊ आहे, नंतर वीस आहे. तर हे बघा या ठिकाणी सिरियल नंबर एकपासून कळमनुरी या पथकामध्ये वेटिंग लिस्टवर असणारे विद्यार्थी वीस आहेत, वीस विद्यार्थी वेटिंग लिस्टवर असणार आहेत. आणि महिलांचा जर विचार केला तर महिला या ठिकाणी आहेत दहा, दहा महिला या ठिकाणी वेटिंग लिस्टवर असणार आहेत या कळमनुरी या पथकामध्ये. तर ओके, या ठिकाणी बाकी काही महत्त्वाचा विषय नाही आहे. ओके, हे सर्व झालेला विषय असेल, तुम्हाला हे सर्व माहिती असणार आहे. बारा नऊ दोन हजार चोवीस पूर्वी समक्ष जमा करावे, हमीपत्र, बंदपत्र वगैरे हे सर्व विषय झालेले आहेत. हे तुम्ही लिस्ट फक्त या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला जर ही माहिती वाचायची असेल तर याचासुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, जास्त मोठा जिल्हा नाही आहे, जास्त पथक यामध्ये नाही आहे, त्या कारणामुळे वसमत पथक आपण बघितलं, कळमनुरी पथक बघितलं आणि हिंगोली पथक बघितलं, त्या कारणामुळे जास्त मोठी लिस्ट नाही आहे. तुमचं नाव जर या लिस्टमध्ये असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट याचा घेऊन ठेवू शकता. एक कमेंट्स होती मित्राची, तर त्यामुळे आपण हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे हिंगोली या जिल्ह्यासाठी. अजून कुठले जिल्हे तुम्हाला पाहिजे असतील तर त्याचीसुद्धा आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.